तुम्ही नॉनव्हेज खात नाहीत का? तर ह्याची खास रेसिपी फक्त तुमच्यासाठी. Marathi Shamal's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हेज खिमा बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी सोयाबीन टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ. तर आता आपल्याला इथे एक दोन उकळीच पाण्याला दोनच उकळी काढून घ्यायची आहे. जर तुम्ही जास्त म्हणजे जास्त वेळ आपल्याला सोयाबीन शिजवायचं नाही. आणि आता ह्याच्यातलं पाणी आपण निथळून काढायचं आहे. तर इथं मी एका गाळणीवरती ओतून याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता हे थंड झाल्याच्या नंतर त्याच्यात शिल्लक राहिलेलं पाणी पण आपण पूर्ण निथळून काढायचं आहे. तर हा सोयाबीन खुमा खिमा खूप छान लागतो, चवीला पण चांगला लागतो आणि जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी तरी खूपच छान रेसिपी आहे. एकदम पौष्टिकही आहे आणि खाण्यासाठी पण खूप भारी लागते. तर आता आपण याच्यातलं पाणी पूर्ण निथळून काढलेलं आहे. आणि आता ह्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचा बारीक असा चुरा करून घेणार आहे. तर तुम्ही याला सोयाबीन खिमा म्हणू शकता किंवा सोयाबीन भुर्जी म्हणू शकता. तर ह्या पद्धतीने मी इथे याचा बारीक चुरा करून घेतलेला आहे. तर आता फोडणीसाठी मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेले दोन कांदे. तर तुम्हाला इथे खिमा किती बनवायचा आहे त्याप्रमाणे कांदे वापरायचे आहेत. तर कांदे थोडेसे जास्तच टाकायचे. त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि एक चार पाच लसणाच्या पाकळ्या मी असे थोडेसे जाडसर कुटून याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर ते चांगलं आपलं कांदा परतून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी एक मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला टमाटर टाकलेला आहे. तर ते सुद्धा आपण चांगलं परतून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. तर हे चांगलं मिक्स करून आपण थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर आपण फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्यामुळं त्याला वास छान येतो. एक चमचा धना पावडर, एक चमचा काळा मसाला. तर हा काळा मसाला माझा घरगुती मसाला आहे. तर हा मसाला टाकला की दुसरा मसाला टाकायची गरज नसते. पण इथे मी चिकन मसाला पुडी टाकलेली आहे. तर त्याच्यामुळेच आपल्या ह्या सोयाबीन खिमेला खूप छान चव येते आणि तो एकदम चिकन खिम्यासारखाच लागतो. तर तुम्ही सुद्धा असंच चिकन मसाला पुडी याच्यामध्ये टाकून बनवून पहा आणि कसा झाला तो मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे आणखीन थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर पाणी टाकल्यामुळं आपलं कढईला मसाला चिटकत नाही आणि त्यामुळं कांद्याची टमाट्याची छान ग्रेव्ही तयार होते. आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात.
आणि आता आपला हा खिमा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे थोडंसं कोरडं कोरडंच वाटत आहे म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवश्यकते आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी एकदम पटकनही होते आणि पौष्टिक पण असते आणि आपलं पावासोबत किंवा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही हे खाऊ शकता. तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून पहा, कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.